तर नमस्कार दादा, पहिले तर तुमची ओळख सांगा.
मी योगेश अँकर खांडस.
आणि आपल्या बैलाचं नाव?
शिट्टी.
शिट्टी. दादा, बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाबद्दल सांगायचं तर एवढंच, फक्त जो बैल आहे ना, आम्ही म्हणजे म्हसोबाच्या यात्रेतून घेतलेला आहे.
हां, म्हशीची
म्हसोबाच्या यात्रेतून घेतल्यापासून आता म्हसाच्या यात्रेतून घेतल्यापासून आता हा 13वा गुलाल आहे त्याचा. हां,
13वे गुलाले. आणि आजची गाडी झाली दादा, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आजची गाडी झाली म्हणजे आज आम्हाला हा देवा पायरा होता नांदगावल्यांचा, आपला नयन कटेकरची हरण्या आणि यांचा बेंडशेवाल्यांचा सुलतान होता.
हां, हरण्या. दादा, तुम्ही खूप मोठी गाडी पकडलेली आणि तुमच्या बैलाने खूप अशी शर्यत जिंकली, तुमचं नाव केलेलं आहे मोठं.
हो हो,
तर दादा, अजून त्याच्या आठवणीतलं क्षण कुठला असं काय सांगाल का तुम्ही?
पण ते बैलाचा आठवणीचा क्षण सांगायचा, जेव्हा जेव्हा इज्जतचा सवाल येतोय ना त्या दिवशी बैल गाडी मारतो, इज्जत राखतोच.
गाडी मारतो, तुमची इज्जत राखतो म्हणजे. आणि
म्हणजे आता अशा 3 शर्यती झाल्या, जेव्हा जेव्हा आठवणीचा सामना येतो ना, जेव्हा इज्जत राखतोच तो आमची, कधी पण धाग्यात का नाही पण इज्जत राखतोच.
तर अजून बैलाबद्दल काय सांगाल? बैलाला खायला काय घालता तुम्ही? बोलत कारण की बाकीचे लय काय काय टाकतात
बैलाला आता आपला आता बैलाला मठ आणि शेंगदाणा बँड आहे आणि मका आहे बस, बाई काय नाही.
आपलं नॉर्मली. अच्छा, ठीक आहे. अजून दादा, तुमचा नियोजन कोण करतो?
नियोजन देवीदास अँकर, भूषण, स्वतः मालक दीपक शेठ अँकर,
आणि आता आपल्या गाडीवरती ड्रायव्हर कोण असतो?
स्वतः मी असतो, स्वतः मालक असतो.
तुम्ही स्वतः असता.
हां
ड्रायव्हर पण आहे आणि मालक पण आहे.
हां,
ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की आजकाल खूप असे क्षेत्रामध्ये हे चाललेले आहेत. आणि दादा, आता पुढचं नियोजन कसं असणार आहे 23 काढावचं?
कडावचा आता कडावला बघू, आता जसा चालला एक पायऱ्याचा विचार, जो पायऱ्या भेटला ना तर चांगलाच नियोजन होणार गाडीचा.
आणि नेक्स्ट टाइम पायरा चेंज असणार आहे.
हा, चेंज असणार आहे पायरा चेंज असणार.
आणि आत्ताची ही शर्यत झाली, ही बिनजोडची होती का आपली जमवलेली होती?
म्हणजे बी जमूनच झाली गाडी ती. ते ना बोलत होते, नाव ठेवत होते, बोललो नका नाव ठेवू, आपण जमूनच करू.
आजकाल क्षेत्रामध्ये खूप असे चालतात आणि पैरे पण भेटत नाही, त्याच्याबद्दल काय सांगा दादा?
पहिले असेच का जेव्हा आमचा म्हणजे आमचा सरपंच बोलत होता, जेव्हा जो बैल पळत होता ना सरपंच, तेव्हा आम्ही भरपूर जणांना पैरे दिले. पण जेव्हा सरपंच म्हणजे बैल कधी पण बैल आहे तो रिवर्स लागणारच, बैल थोडा कमी झाला तर आम्हाला पैरे कोणी दिले नव्हते. त्या कारणामुळे आम्ही हा बैल माशातून खरेदी करून घेतला. पण हा बैल आहे ना, त्याची जागा पुढे चालवायला लागला.
ठीक आहे, धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
आणि आमचे आधारस्तंभ आमचे इथे पनवेलचे
दीपक शेठ,
हां,
दीपक दादा
दीपक देवघरे.
तर तुम्हाला पण नमस्कार.
यांचा मोठा, आणि आता वासरू आम्हाला घेऊन दिलेलं आहे, नवीन खरेदी आमची किस्मत
हा, नवीन खरेदी केले किस्मत.
हो,
आत्ताच आजच्याच अड्ड्याला.
हा, किस्मत. अच्छा, हां,
आजच्याच अड्ड्याला. आणि त्यांनी पण गुलाल घेतलेला आहे, आजच्याच
हा, नाही नाही, आत्ताच आणलेलं जस्ट.
आत्ताच नवीन खरेदीच आहे त्याची, फक्त अड्डा दाखवायला आणला त्याला.
घेतली, खरेदी केली. अच्छा, ओके, ठीक आहे, धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, thank you.